पराडा इथं आलेलो आहोत आणि पराडा इथे हे सर पराडा हे गाव ताड हदगाव सर्कल मध्ये येते. त्या ठिकाणी आता आपण काही नऊ तरुण मतदार आहेत, काही सिनियर आहेत, काही ज्युनियर आहेत. अं, बोल मतदार बोल या याच्यामध्ये आपलं स्वागत आहे. S K News महाराष्ट्र आणि S K News Maharashtra एक्सप्रेसच्या वतीने आम्ही सर्वे करतोय अं, की आपला ताड हदगाव अं, जिल्हा परिषद आहे सर्वसाधारण उमेदवारासाठी आहे. तुम्ही मागच्या उमेदवाराला संधी देणार का पुढच्या नवीनला संधी देणार, महायुतीला कौल देणार का महाविकास आघाडीला कौल देणार का तिसरी आघाडीला मत देणार का अपक्षाला देणार, तुमचं मतदान कोणाला, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नक्कीच. अ, गेल्या वर्षी जे पाठीमागील म- म- हे त्यावेळेस खूप चांगले कामं गावाकडे अ, झाले आणि जनतेचा कौल तर आहेच. अ, त्या गेल्या वर्षीच्या यांच्या मतदान याच्यात.
मग तुमचा कल कोणाकडे आहे? तुमचा हा तुमचा म्हणजे सत्ताधाऱ्याकडे राहील का विरोधात राहील का महाविकास आघाडी राहील?
आमचा बी आमचा बी सत्ता सत्ताधारीच.
सत्ताधारी का महायुती?
हो. नाही.
पण महायुतीच्या काळात लोकांचं दुष्काळी अनुदान भेटलं नाही, परत अतिवृष्टी अनुदान भेटलं नाही, त्याबद्दल नाराजी होऊन असं तुम्हाला नाही वाटत? काही नाराजी नाही का तुमची?
नाराजगी आहे ना आता, पण भेटेल ना ते तर कुठून पैसे आणणार?
हा? हा? असं आहे का?
हा मग आहेच.
तरी पण तुमचा कल तिकडेच. वा वा, हे तरुण मतदार आहे, यांचा कल महायुतीच्या बाजूने. धन्यवाद.
काय
तुमचा जिल्हा परिषदचा आमचा आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने सर्वे करतोय, बोल मतदार बोल, बोल मतदाता बोल. तुमचं मतदान जिल्हा परिषद सर्कलचा तुमचा प्रतिनिधी हा कसा असावा? महायुतीचा असावा, महाविकास आघाडीचा असावा, जुना असावा का नवा असावा, का अपक्षाला संधी देणार? नेमकी तुमचं मतदान कोणाला, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आम्ही ज्यांची सत्ता चालू आहे त्यांनाच करणार, भाजपला भाजपला.
असं आहे का?
हो.
भाजपलाच का?
हो,
भाजपलाच का?
भाजप काम केले त्यांनी.
काम केले.
हो.
तुमच्या गावात काय काय कामं झाली?
आमच्या गावात अंडरग्राऊंड नाले झाले, रस्त्याची कामं झाली, लाईटची कामं झाली.
अच्छा, तुमच्या तुमच्या मागच्या जिल्हा परिषदच्या सदस्याने किती कामं केली इथे?
हा, त्यांनीच केले ना.
त्यांनीच केले का?
हो.
मग तुम्ही त्याला संधी देणार का जो पक्ष देईन नवीन त्या उमेदवाराला संधी देणार?
नाही, त्यांनाच देणार, त्यांनाच देणार.
हा, त्यांना देणार का?
हो.
तुमचं नाव काय?
आमचं नाव राधाकृष्ण गायकवाड.
राधाकिशन गायकवाड. हे होते राधाकिशन गायकवाड, यांनी सांगितलं जुन्याला संधी देणार, महा महायुतीच्या बाजूने यांचा कौल राहणार आहे. धन्यवाद. राम राम.
राम राम.
काय म्हणता, कल काय म्हणतो, हवा काय म्हणती?
हवा काय, हवा हे भाजप.
हं? भाजप जी आहे का?
हम्म.
पण दुष्काळी अनुदान असं त्याचे
आता येईन, आता आता काय एका दिवसात सगळं वाटप होत असतं काय? होता होता होईन.
होता होता होईन काय?
हा, असं काय सगळं एका दिवसात भाकर खाल्ल्यानं दुसऱ्या रोजी भूक लागत नाही काय?
अच्छा
हा,
अच्छा अच्छा.
होईन आता वाटप होईनच आहे, आलेलं आहे ते वाटप होणारच आहे.
म्हणजे तुमचा कल हा शंभर टक्के महायुतीच्या बाजूने?
भीतीचं काय मग आहेच न, बोलून चालून आणि त्याला काय.
हायच बोलून चालून आहे. धन्यवाद. तुमचा कल काय कोणाकडे?
आमचा कल का जे आम्हाला काय- आम्हाला समज नाही काय नाही ते.
पण मतदान तर करणार ना?
मतदान करू, ज्याला करून करू आम्ही त्याला. जे म- मन म्हणजे करू.
अरे हं?
आमचं कोण काय काय नाही केलं, आमचं कोणी आमचं काय नाही केलेलं.
एकंदरीत दा- दादाने दादाने चिप्पी धरलेली आहे, परंतु दादा खूप समजदार दिसते. त्यांनी सांगितलं झाकली मूठ सव्वा लाखाची, त्यामुळे ते मतदान करणार, पण नक्कीच अं, आहे त्या वेळेला करा असं सांगितलं. पण एकंदरीत सुज्ञ मतदार आहे दार म्हणून तुम्ही काय सांग, कोणाला मतदान करणार?
अं, साहेब, मतदान तर सांगू शकत नाही आम्ही कोणाला करणार म्हणून.
अर्ध आम्ही स्पष्ट विचारतो, तुम्ही महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष किंवा किंवा नोटा काहीतरी असेल ना.
हा, नाही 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 तसं नाही ना. लोक
लोकशाही जे ना, आम्ही लोकशाहीतच विचारतो ना, कारण सध्या कसं की कारण मतदानाची रणधुमाळी वाढलेली आहे, त्यामुळे कसं आहे की तुमचं मतदान विकासाला आहे की तुमचं कोविड काळात तुम्हाला कोणी मदत केली त्याला आहे का, तुमचं अं, अतिवृष्टी अनुदान नाही भेटलं म्हणून तुमची नाराजी ते ते सरकारलाही कळलं पाहिजे, सगळ्याला सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे, त्यामुळे आम्ही तुमचं मत जाणून घेतोय ना.
पण तुम्ही मतदान विचारू शकत नाही ना कोणाला. आ- अतिवृष्टीत आहेच ना, पण चॉकलेट देणं चालू आहे. आधी हा आधी म्हणे अठरा हजार देऊ, नंतर म्हणे आता साडेसहा वर आले, आता म्हणजे पाच हजार चारशेच भेटन.
चॉकलेट? हा. अच्छा अच्छा
आणि मग काय आहे? म्हणजे नुसतं आता मग त्याला बी चॉकलेटच भेटन ना.
अच्छा, मग तुमचा कल नेमका कोणा, महायुतीच्या बाजूने का तिसऱ्याकडे
बघू आता, आता ते उमेदवार पडल्याच्या नंतर बघता येईल.
का अपक्षाला आहे का नोटाला राहील?
नाही नाही नाही, आता उमेदवार योग्य पाहूनच निव मतदान करावं लागेल ना.
तुम्ही शेतकरी आहे का काय काय तुम्ही?
ते कोण नाही, शेतकरीच आहे.
असं आहे का? ते होते शेतकरी, यांनी सांगितले, यांनी याची कैफियत मांडलेली आहे की त्यांचं म्हणणं आहे का बा अं, त्याने आम्हाला चॉकलेट दिले.
हो.
चॉकलेट म्हणजे कॅडबरी नाही बरं का, अरे संसार बसायचे चॉकलेट दिला असं त्याचं म्हणणं आहे, त्याचं आमचं नाही बरं का, त्याचं म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा त्यांना चॉकलेटला चॉकलेटच देऊ असं त्यांनी सांगितलं. एकंदरीत त्यांचा कल हा अं, महायुतीच्या विरोधात असून महाविकास आघाडी असेल किंवा जो मजबूत स्ट्रॉंग उमेदवार असेल आयत्या वेळेला ते ठरवून त्याला मतदान करा, पण शंभर टक्के मतदान करा. धन्यवाद. तुम्ही काय सांगणार दादा?
काय सांगणार आता, जे ते बरं चालू आहे सध्या तरी.
हा, बरं चालू होतं, चालू तर आहे ना, ठेवीला अनंत तैसेच राहावे.
हा, त्यावेळी मग आता हे हा सा- सांगायची तर गरज नाही, पण राजकारण जसं चालू आहे तसं आता जसा मा- माणूस येईल तसं कोण होईल.
पुढे काय तर तुम्हाला सांगायची गरज नाही बोलू. तर मग तुमचं मत
माणूस आमचा विकासाचा माणूस पाहिजे. आता आमदार आहे विकासाचा, परंतु बाकीचे विकासाचे पाहिजेत ना त्याच्यात.
हम्म. हा, मग म्हणूनच म्हणतोय ना, तर तुमचा महायुतीच्या बाजूने कौल आहे का महाविकास बाजूने?
हा, महायुतीच्या बाजूला आहे, महायुतीच्या बाजूला आहे, त्याचा विषय नाही आहे.
हं. हं.
परंतु मा- आम्हाला माणूस आहे तसंच पाहिजे ना कामाचा. जसा आमदार आहे तसाच माणूस पुढे पाहिजे ना.
हम्म. तुमच्या जुन्या प्रति तुमच्या जुन्या जुन्या प्रतिनिधी जिल्हा परिषद त्याच्या त्याच्या काळात काही काम झालं का, किंवा त्याच्या अगोदरच्या प्रतिनिधीच्या काळात काही काम झालं का, किंवा त्याच्या अगोदरच्या अगोदर काही का कामात जिल्हा परिषद
आमदारांनी विकास भरपूर केलाय, त्याचा विषय नाही. कोणते कोणते कामं झाले? हा बघा, खालच्या लेवलच्या लोकांनी कामं नाही केले, पण आमदाराचे कामं भरपूर आहेत.
म्हणजे जिल्हा परिषद सदस्याने काम झाले नाही तुमचे?
एवढे कोणते कामं झाले आमच्याकडे? कोणतेच कामं नाहीत. काय रस्त्याची अशी पान आंबट आंबट जाणार रोड, अंबड ते राणीच्या रोड हे ह्यो किती वर्षापासून पडलाय, जशा तसाच आहे ते.
हम्म.
किती वेळेस त्याचे का- मंजुरी आली, पुन्हा हे झाले, पुन्हा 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 मंजुरी आली, पुन्हा ग- गेले, पुढे गा- चालले पैसे, हेच काही कळत तयार नाही ना. आम्हाला अंबडला तालुक्यात जायचं म्हणलं तर आम्हाला पन्नास वर्ष गाडी उभा करावं लागती.
मग तू मग तुमचा कौल नेमका कसा, महायुतीला का महाविकास आघाडीला आहे का काय तिसऱ्या आघाडीला का? तुमचं मतदान नेमकं कोण?
नाही, महायुतीलाच आमचा कौल आहे, परंतु आमचं म्हणणं आहे की शासनाने हे कामावर लक्ष द्यावं जनतेच्या.
एक एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे शासनानं कामावर लक्ष द्यावं, म्हणजे कामाचं काम करावं आणि
तर त्याच्याच लीडर लोकांकडे पळून हे करायचे.
सत्ता सत्ता याचा शंभर टक्के सत्ताधाऱ्यालाच याचा कौल आहे, परंतु मतदानात आणि ज्यावेळेस उमेदवार देताना हा उमेदवार सुद्धा तितक्याच ताकदीचा असावा, एकंदरीत त्यांनी ते सूचित केलेले. धन्यवाद दादा. सध्या जिल्हा परिषदची रणधुमाळी सुरू झालेली आहे, बिगुल वाजलेलं आहे, कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागणार आहे. तर तुमचं मत हे महायुतीच्या बाजूने आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, तिसरी आघाडीच्या बाजूने आहे का अपक्षाच्या बाजूने आहे का तुम्ही नोटाला मतदान, तुमचे मतदान कोणाला राहील? बोल मतदाता बोल हे आमचं सदर आहे, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही काय, आम्ही याला महायुतीला हे करू.
अ?
महा
महायुतीलाच कोण? महायुतीलाच कोण? महायुतीच्या काळात तर महायुतीच्या काळात आता दुष्काळी अनुदान भेटलं नाही, परत पावसाळ्याचं ते काय तर अतिवृष्टीचं अनुदान भेटलं नाही, तरी सुद्धा हे कसं म्हणजे काय विकास झालाय का काय झालं, तुम्हाला काय म्हणायचंय?
महायुतीचे कसं काय देते ना अनुदान.
असं आहे का?
अनुदान देते
मोठ्याने बोलणं थोडं.
मग झाल्या याच्या अगोदर याच्या अगोदरच्या जिल्हा परिषद सदस्यांनी काही तुमच्या इथं भागात कामं केलीत का?
ना. देणार. काहीच नाही केले.
त्याच्या अगोदरच्या जिल्हा परिषदच्या भागाच्या सदस्यांनी कामं केलीत का?
नाही.
जिल्हा
त्याच्या अगोदर दोन दोन वेळा पद भूषणाऱ्या जिल्हा परिषद अध्यक्षांनी काही कामं केलीत का?
आमची फक्त आमदारांनी कामच केली,
आमचे फक्त आमदारांनीच काम केले बाबा.
असं आहे का?
हे खालच्या लोकांनी काही.
जिल्हा जिल्हा परिषद कडून कोणत्या सदस्याकडून आहे?
हाल कोणत्याच सदस्याकडून काहीही मिळालेलं नाही.
एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे की कसे काम झाले वरिष्ठाच्या वरिष्ठाच्या मार्फत झालेले आहे, परंतु स्थानिक जिल्हा परिषद सदस्य असतील मग मागील वीस पंचवीस वर्षापासून असलेले त्यांच्याकडून कोणाकडूनच या गावासाठी काहीच काम झालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तरीही त्यांचा कल हा महायुतीच्याच बाजूने. दादा तुम्ही काय सांगा?
महायुतीच्याच बाजूने. महायुती महायुतीचे आमदार कुचे साहेब चांगले आहे.
महायुतीच कहून हा पण इलेक्शन कुचे साहेबाचं जिल्हा परिषद सदस्याचं आहे ना, हा असं का?
त्यांच्या त्यांच्यामुळे पण त्यांना विकास कामं केले ना, त्यांना विकास कामं केले ना.
असं आहे का? मग थोडक्यात त्याच्या तोंडाकडे कोण मतदान करणार किंवा ते ठरवते ते मतदान देतात का?
भाजप आमदार कुचे साहेब.
तुम्ही नव्याला संधी देणार का जुन्याला देणार का? अजून कोण आहे तुमच्या मनात काय तुमच्या?
नाही, महायुतीचं जे असेल ते उमेदवाराला करू.
असं आहे का? महायुतीच्या उमेदवाराला मतदान करणार. धन्यवाद.
जय हरी.
काय सांगाल तुम्ही
पंचवीस.
मतदानाविषयी? हा जिल्हा परिषद सर्कल जे ताड हदगाव आहे, गण बी आहे आणि जिल्हा परिषद सर्कल पण आहे, तर तुम्हाला तुमचा प्रतिनिधी कसा असावा त्यासाठी तुमचा तुमचा प्रतिनिधी महाविकास आघाडीचा आहे, महायुतीचा आहे, तिसऱ्या आघाडीचा आहे, तुमका का मागच्याला संधी देणार, कोविड काळात काय काम झाले, तुमचं मतदान कोणाला आहे? आमचा एक सर्वे चालू आहे, S K News महाराष्ट्र असेल, S K News Maharashtra Express असेल, दोन्हीच्या माध्यमातून आम्ही बोल मतदाता बोल, बोल मतदार बोल हा सदर चालू केला, त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, चालू घडामोडीनुसार काय आहे, जे शासनाचे काही खेळी दिसते समजा, जे काही ते त्याच्यात पण लोकांची नाराजी सगळे काही मधल्या काळात जे <clears throat> पहिले लोकसभेचं जे हे झालं त्याच्यानुसार आणि बोलण्याप्रमाणे हे काही राहू शकत नाही.
हा अच्छा अच्छा अच्छा
त्याच्यामुळे लोकांची दुविधा म्हणून स्थिती, म्हणजे याच्यावर भरोसा ठेवायचा का नाही ठेवायचा असं लोकांचं काय अजून काही सांगता येणार नाही.
अच्छा अच्छा. लोकांचं सोडा, तुमचं काय ते सांगा ना.
नाही नाही माझं मत तर मग समजा तेच ना, असं दुविधा मनस्थिती होती माणसाची.
असं आहे मग.
जर सरकारने निर्णय योग्य ते घेतले तर हे तिघाचं तीन तीन मनाचं तीन सरकार आहे, त्याच्यानुसार समजा तर लोकांची पुन्हा परत एकदा महाविकास आघाडीकडे कल राहू शकतो.
हम्म महाविकास तुमचा कल कोणाकडे? बाकीचा सोडा, तुमचा कल कोण?
काय माझा महाविकास आघाडी, महाविकास.
हा महाविकास आघाडी. एकंदरीत त्यांनी सांगितलंय सत्ताधाऱ्यावर ते नाराज आहेत, कारण त्यांचं त्यांनी एकच मत की काहीच त्यांच्या मनासारखं काही घडलेलं नाही, त्यामुळे त्यांचा कल हा महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. म्हणजे जोही महाविकास आघाडीचा उमेदवार पक्ष देईल, तिघाचं मिळून जे तिघाचं किंवा जे काय असेल त्या हिशोबाने ते महाविकास आघाडीला मतदान करणार. धन्यवाद दादा. जय हरी. किती मिनिटं झाले तुम्ही बोला. सध्या तुमच्या गणामध्ये जिल्हा परिषद सर्कल आहे, सर्वसाधारणसाठी सुटलेली जागा आहे. तुमचा मतदानाचा कौल हा महायुतीच्या बाजूने आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, तिसऱ्या उमे तिसऱ्या आघाडीच्या बाजूने आहे, अपेक्षेच्या बाजूने आहे, का जुन्याला संधी देणार, का अजून काय करणार काय करणार? तुमचं मतदान कोणाला राहील दादा?
आमचे जे नवीन असेल ते विकास करते आणि त्याला आम्ही कौल देणार आहे. जे जुने होते आपले पिंगळे साहेब, त्याला शंभर टक्के आम्ही कौल देणार म्हणजे घेणार.
हम्म हम्म. अच्छा,
विकासाची घडी म्हणजे पिंगळे साहेब.
असं आहे का? म्हणजे तुम्हाला थोडक्यात तुम्हाला विकास का दुसरा नाम पिंगळे,
विकास नाम पिंगळे, डॉक्टर पिंगळे.
असं असं आहे का?
हम्म
म्हणजे तुमचं मतदान फिक्स. पण पण पक्षानं ही जागा तर पिंगळे साहेब ओबीसी आहेत, हे सर्वसाधारण जागा आहे, पक्षानं संधी दिली नाही, पिंगळे साहेब अपक्ष उभा राहिला, मग काय करणार?
पिंगळे साहेबाला तरी पिंगळे साहेब सोबत राहणार आम्ही.
आणि पिंगळे साहेब, अच्छा, म्हणजे तुम्ही पिंगळे समर्थक आहेत.
अपक्ष राहिला तुम्ही पिंगळे साहेबासोबत. हा, समर्थक आहे आम्ही.
हा?
ते विकासाचे काम त्यांनी केले, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहे.
थोडक्यात एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे की विका विकास विकासाच्या काम करणारा माणूस म्हणजे डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, आणि नंदकिशोर पिंगळेलाच आमचं मतदान आहे असं त्यांना सांगितलं.
विकासाचे काम करते ते सहभाग आहे त्यांचे.
मग ते भलेही महायुतीच्या बाजूने राहू, अपक्ष राहू, कसे लढू, फक्त ते उभा राहायला पाहिजे, आम्ही त्याला मतदान करा असं छाती ठोकपणे सांगितलं. बरोबर ना? धन्यवाद.
बरोबर आहे, बरोबर.
दादा तुम्ही काय सांगाल?
म्हणजे नाही नेमकं मला
सध्या जिल्हा परिषद सर्कल रणधुमाळी चालू झालेली आहे, सर्वसाधारण पुरुषासाठी हे झालेलं आहे.
हा हा
तुम्ही जुन्याला संधी देणार का नव्याला संधी देणार, का महायुतीला निवडून देणार, का महाविकास आघाडीला मतदान करणार, का अपक्षाला देणार, का नोटाला मतदान करणार?
हा
तुमचं मतदान कोणाला राहणार?
नवीन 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 उमेदवार कोणी विचार आम-
नवीन कोण नेमके? हा नवीन उमेदवार कोण नेमके कोण?
महाविकास आघाडी. आघाडी
महाविकास आघाडी का? म्हणजे बाकीचं महायुतीला नाही, तिसरी आघाडी नाही, अपक्ष नाही, जवळच एखादा उभा राहिला तर
नाही नाही केलं. नाही नाही त्याला मग जवळच्या.
मग अजून पक्का सांगा, पक्षाला पक्का का?
नाही नाही, पक्षाला पक्षालाच. हो, पक्का पक्का.
हं? एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे की आमचं पक्का मतदान महा महाविकास आघाडीच्या बाजूने. पहिले म्हणले, थोडे दचकले होते की पाहू हे करू, पण नंतर पटकन त्यांनी बाजू वळली, ते म्हणले नाही, महाविकास आघाडीचं मतदान. धन्यवाद दादा.
काय व्हायना.
काऊन मग तुमचा कौल कोणाच्या विरोध आहे?
हा,
सत्ताधाऱ्याच्या विरोधात आहे, कोणाच्या विरोधात आहे?
आम्हाला कोणताच पक्ष आवडत नाही.
नाही आवडत.
नाही आवडत.
मग नोटाला मतदान करणार का?
हा, करणार.
हा? करणार ना? नोटाला करणार का अपक्षाला करणार?
नोटाला करणार.
नोटाला करणार.
हो.
आणि जर समजा अनुदान तत्परी पडलं तर मग?
मग पाहू, त्याचा विचार केला जाईल नंतर.
असं आहे का?
हो.
दादा दा- दा- दादा दादा दा- दादा जरा शेतकरी आहेत, परंतु ते द्वैत मनस्थितीत आहे, पण त्यासोबत ते थोडेसे अं, हे सुद्धा अवस्था जी झालेली आहे, त्यांच्या अवस्थेवर एकंदरीत जर लवकर जर पडलं तर विचार करू, नाही तर नोटाला मतदान करू, असं दादांनी सांगितलं. बरोबर ना? राम राम.
आमचं तर काय समजा सगळं भाजपवाल्याने सगळं धुळीत मिसळलेलं आहे.
अच्छा.
अतिवृष्टीने सगळं अनुदान फनुदान नाही आम्हाला, काही नाही काही नाही.
बर, हा. मग
सगळं बेजाऱ्या चालू आहे. काय मतदान कशाला करायचं?
मग न- मग आम्ही तेच म्हणतो ना, मग महायुतीला करणार, महाविकास आघाडी करणार का तिसऱ्या आघाडीला करणार का मतदान?
मतदान मतदान डायरेक्ट मतदान नोटाला मारायचं, कोणा कोणा पक्षाला धरायचं नाही, कशालाच नाही, बस.
नोटाला मारायचं. अच्छा, तुम्ही शेतकऱ्याचं काही चांगलं केलं नाही, त्यामुळे तुम्ही मतदान नोटाला मारत असं दादानी सांगितलं. धन्यवाद. अरे किधर है वोटिंग? किसको है वोटिंग?
कांग्रेस को वोटिंग है बारी को जिल्हा परिषद में भी.
ऐसा है क्या?
हाँ, बीजेपी सरकार लुटेरी सरकार, भ्रष्टाचार सरकार है.
क्यों कांग्रेस करे भाई? ऐसा है क्या?
हाँ, हंड्रेड परसेंट चोर है.
हंड्रेड परसेंट
मतदान पूरा चोरी का होता है बीजेपी सरकार में. कोई भी कोई भी बीजेपी का नेता पूरे कार्य से काम करता नहीं.
ऐसा. अच्छा, इसीलिए वोटिंग कांग्रेस को.
कांग्रेस को इस बार पूरे कांग्रेस के साथ रहेंगे.
मतलब इसका इसका मतलब महाविकास आघाडी.
काँग्रेस सरकार.
महाविकास आघाड़ी.
धन्यवाद. तुमचा कल कोणाकडे आहे? कारण जिल्हा परिषदचा आता रणधुमाळी चालू झालेली, तुम्ही मतदान हे जुन्याला करणार का नवीन मत सर्वसाधारण सुटलं त्या नवीन जे ज्याला देणार ते त्यांना करणार?
हा, जुन्याला जुन्याला जुना जिल्हा परिषद मेंबर चांगले आहे.
हा? चांगला आहे.
हा, नाही नाही नाही, म्हणजे कामं चांगले आहेत त्याची.
कशावरून चांगला आहे? काय काम झाले महामारीत? काय मदत झाली कोविड काळात? काय मदत झाली त्याच्यानंतर?
कोविड कोविड काळात कोविड काळात चांगली मदत केली त्यांनी, मदत केली डॉक्टर साहेबांनी.
अं, हं? केली का?
हा, गोरगरिबाला मदत हमेशा चालू आहे त्याची.
हं? असं आहे का?
हा,
मग तुमचं मतदान समजा भाजपला.
भाजप भाजप.
हं? पण जर समजा भाजपनं डॉक्टर पिंगळेला मतदान दिलं नाही, कारण ते ओबीसी ते मतदान दिलं नाही, कोणीतरी मराठा कॅन्डिडेट उभा केला, कारण जागाच त्याच्यासाठी, मग तुम्ही अपक्ष जरी राहिले तर तुम्ही त्याच्या बाजूने राहणार का?
हा हा, तर काही फरक पडणार नाही त्याला. हा, बरोबर.
हा, तुम्ही हे राहणार शंभर टक्के.
पिंगळे पिंगळे साहेबाची बाजू आहे.
अं, यांचं म्हणणं आहे की भाजपनं पिंगळे साहेबाला मतदान द्या, म्हणजे तो पिंगळेंना हे कर तिकीट द्यायला पाहिजे, त्याला द्यावा, ते जर नाही तर अपक्ष जर राहिले तर आम्ही त्याचीच बाजू मांडू, कारण ते मागच्या काळात त्याचे काम झालं, असं यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, त्याला तिकीट बी पाहिजे त्याला. का- का- काम चांगले आहे ते.
धन्यवाद. तुम्ही काय सांगणार भाऊ?
नाही नाही, भाजपला कोणता उमेदवाराला मतदान कसंच नाही.
कसंच नाही?
भाजपला नाही नाही, अं, अनुदान आठ हजार पाचशे रुपये हेक्टर केलं आणि पाच हजार नऊशे रुपये येणार आहे म्हणते.
काहून हो? हा. अच्छा, मग तुमचं मतदान महाविकास आघाडीला आहे का तिस- तिसऱ्या आघाडीला आहे का अपक्षाला आहे?
महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीनं दगड बी उभा केला तरी त्यालाच मतदान करणार आहोत.
अरे पण सत्ता भाजपची आहे ना.
अच्छा,
नाही, असं नाही,
असं आहे का?
तुम्ही नाही,
भाजपला मतदान नाही,
अच्छा,
दुसरा मेंबर निवडून नेऊन नाही विकास
भाजपला मतदान होणारच नाही.
यांचं या- या- यांचं यांचं म्हणणं आहे की काही बी होऊ द्या, भाजपला मतदान नाही, महाविकास आघाडीने दगड बी उभा करू द्या, दगडाला मतदान करू पण भाजपला नाही, असे यांनी ब- तरुण मतदार घेतले.
थांबणार ना.
दादा धन्यवाद.